Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
नाशिक शहरात मोबाईल चोरीचे सत्र सुरूच असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सर्वच पोलीस ठाण्यांना मोबाईल चोरीच्या आरोपींचा तातडीने शोध घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नाशिक रोड पोलिसांनी समांतर तपास करत दुपारी दोन मोबाईल चोरट्यांना रंगेहात पकडून कारवाई केली. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी यांना गोपनीय माहिती मिळाली की किर्लोस्कर डोंगर एकलहरे रोड परिसरात चोरीचे मोबाईल फोन विक्रीसाठी दोघे जण येणार आहेत. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी सापळा रचला. पोलिसांनी सुभाष रोड येथील परवेज रतीफ पटेल आणि दाऊद सादिद शेख या दोघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी या आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून चोरीचे दहा मोबाईल फोन आणि एक दुचाकी असा एकूण पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमुळे शहरातील अनेक मोबाईल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनचे डीबीचे जे पथक आहे तर ते त्याचा अनुषंगाने शोध घेत होते. या मालमत्तेसंदर्भात गुन्ह्याचा तपास करत असताना, शोध घेत असताना नाशिक रोड पोलीस स्टेशनचे डीबीचे पोलीस अंमलदार पोलीस शिपाई अजय देशमुख व पोलीस शिपाई समाधान वाजे या दोघा अंमलदारांना गोपनीय माहिती प्राप्त झाली की दिनांक बारा बारा दोन हजार पंचवीस रोजी दोन इसम हे चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी एकलहरा हद्दीमध्ये येणार आहेत, एकलहरा त्या ठिकाणी डोंगराजवळ. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर तात्काळ डीबीचे पोलीस हवालदार पोली विजय टेमगर यांनी ही माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांना कळवली. त्याप्रमाणे त्यांनी मार्गदर्शन केल्याने तात्काळ डीबी पथक हे सदर ठिकाणी जाऊन थांबलं. त्या ठिकाणी सापळा राहून दोन संशयित इसम हे ताब्यात घेण्यात आले. ते संशयित इसम हे संशयित हालचाल करून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेस त्यांना तात्काळ त्यांच्या ताब्यातील एक मोपेड ॲक्टिवा, मोपेड गाडी आणि काही मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आलं. त्यांची अंगझडती घेण्यात आली. त्याच्या अंगझडतीमध्ये जवळपास पंच्याण्णव हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एक मोपेड स्कूटर आणि दहा मोबाईल मिळून आलेले आहेत. सदर कारवाईमध्ये नाशिक रोड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे उघडकीस आले. गुन्ह्याचा पुढील तपास हा पोलीस हवालदार टेमगर हे करत आहे.
सदरची सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसंच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन तसेच श्री किशोर काळे सर, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग संगीता निकम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने पूर्ण केलेली आहे.
ही यशस्वी कारवाई नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, हवालदार विशाल पाटील, विशाल कुवर, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, सागर आडणे आणि योगेश रानडे यांनी यशस्वीपणे पार पाडली.